नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं S P academy G K आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस सर्व स्पर्धा परीक्षांकरिता काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहा, प्रश्न क्रमांक पहिला, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा दोन हजार पंचवीसचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नितीन गडकरी. नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून जाहीर केले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, गणेशोत्सव. गणेशोत्सव या उत्सवाला महाराष्ट्र राज्य उत्सव म्हणून जाहीर केलेले आहे. पुढचा प्रश्न, नुकतेच मुंबईतील कोणत्या पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे नाव ठेवण्यात आलेले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कर्नाक पूल. कर्नाक पूल या पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे नाव ठेवण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक चौथा, स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतातील सर्वात स्वच्छ आणि मोठे शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आलेले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अहमदाबाद. स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारतातील सर्वात स्वच्छ आणि मोठे शहर म्हणून अहमदाबाद हे शहर घोषित करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, एलोन मस्क यांनी कोणत्या नवीन राजकीय पक्षाच्या स्थापनेची घोषणा केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अमेरिका पार्टी. एलोन मस्क यांनी अमेरिका पार्टी या नवीन राजकीय पक्षाच्या स्थापनेची घोषणा केलेली आहे. प्रश्न, I C सीचा नवीन सी ई ओ कोण निवडण्यात आलेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, संजय गुप्ता. I C सीचा नवीन सी ई ओ म्हणून संजय गुप्ता यांची निवड झालेली आहे. प्रश्न क्रमांक सातवा, भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट कोण बनल्या आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आस्था पुनिया. आस्था पुनिया या भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर पायलट बनलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणास जाहीर झालेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, राम सुतार. राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर झालेला आहे. ललित उपाध्याय या भारतीय खेळाडूने कोणत्या खेळातून निवृत्तीची घोषणा केलेली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हॉकी. प्रश्न क्रमांक दहा, भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक कुठे सुरू झाले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हैदराबाद. भारताचे पहिले तृतीयपंथीय क्लिनिक हैदराबाद येथे सुरू झालेले आहे.
प्रश्न क्रमांक अकरा, वानखेडे स्टेडियममधील स्टँडला कोणाचे नाव देण्यात येणार आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. वानखेडे स्टेडियममधील स्टँडला रोहित शर्मा, शरद पवार आणि अजित वाडेकर यांचे नाव देण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक बारा, अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोविंद मोहन. अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेचा तपास करण्यासाठी गोविंद मोहन यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. प्रश्न क्रमांक तेरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अलीकडेच की टू the city हा पुरस्कार कोणत्या देशाने दिला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अर्जेंटिना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अलीकडेच की टू the city हा पुरस्कार अर्जेंटिना या देशाने दिलेला आहे. मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, बिहार. मुख्यमंत्री गुरु शिष्य परंपरा बिहार या राज्याने सुरू केली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, नुकतेच जागतिक वारसा स्थळांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या किती किल्ल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बारा. पहा, नुकतेच जागतिक वारसा स्थळांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बारा किल्ल्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य कोणतं बनले आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, गोवा. गोवा हे राज्य भारतातील दुसरे शंभर टक्के साक्षर राज्य बनले आहे. प्रश्न क्रमांक सतरा, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, शुभांशु शुक्ला. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनमध्ये वैज्ञानिक प्रयोग करणारे पहिले भारतीय शुभांशु शुक्ला हे ठरले आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, बहात्तराव्या मिस वर्ल्ड स्पर्धा दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, ओपल सुजाता. पुढचा प्रश्न, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प कोणत्या राज्यात सुरू होत आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, हरियाणा. देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हरियाणा या राज्यात सुरू होत आहे. प्रश्न क्रमांक वीस, जून दोन हजार पंचवीसमध्ये युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करण्यात आलेला सलखन जीवाश्म पार्क हा कोणत्या राज्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, उत्तर प्रदेश. सहाव्या I P L दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू. प्रश्न क्रमांक बावीस, दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार कोणास जाहीर झालेला आहे?
तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कुमार मंगलम बिर्ला. दोन हजार पंचवीसचा लता मंगेशकर पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले संविधान पार्क कोठे स्थापन करण्यात आले आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, नागपूर. भारताचे पहिले संविधान पार्क नागपूर येथे स्थापन करण्यात आले आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, जागतिक लिंग समानता निर्देशांक दोन हजार पाचमध्ये भारत कितव्या क्रमांकावर होता? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, एकशे एकतीसाव्या. जागतिक लिंग समानता निर्देशांक दोन हजार पाचमध्ये भारत एकशे एकतीसाव्या क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न, देशातील पहिले भटके कुत्रे मुक्त शहर म्हणून कोणते शहर घोषित करण्यात आलेले आहेत? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दिल्ली. देशातील पहिले भटके कुत्रे मुक्त शहर म्हणून दिल्ली हे शहर घोषित करण्यात आलेले आहे.